आणि आता बातमी पावसासंदर्भातली आहे. गेल्या काही दिवसातील पावसामुळे राज्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. गेल्या चार दिवसात अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रामध्ये एकवीस जणांचा मृत्यू झालाय, तर दहा जण जखमी झाले आहेत. काही ठिकाणी घर कोसळून विजेचा धक्का लागून त्यासोबतच भिंत पडून एकवीस जणांचा जीव गेला. पावसामुळे marathwada त सर्वाधिक मृत्यू झाले, तर अतिवृष्टीमुळे राज्यात वीस लाख बारा हजार एकर क्षेत्रावरील पिकांचं नुकसान झालं. nanded जिल्ह्याला सर्वाधिक फटका बसला, त्यापाठोपाठ washimमध्ये नुकसान झालं. दरम्यान नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना तात्काळ मदत देण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलंय. तर पावसाच्या दमदार माऱ्यामुळे एकीकडे शेतकऱ्यांच्या तोंडचं पाणी पळालंय, तर दुसरीकडे जलसाठ्यात मात्र मोठी वाढ झाली आहे. मागील पाच दिवसात राज्यातील धरण साठा जवळपास बारा टक्क्यांनी वाढलाय. राज्यामधला धरण साठा आता एक्क्याऐंशी टक्क्यांवर पोहोचलाय. पाच दिवसांआधी हा साठा एकोणसत्तर टक्क्यांवर होता. दरम्यान मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या सातही तलावात मिळून पंच्याण्णव टक्के पाणी साठा जमा झालाय. त्यामुळे पिण्याच्या पाण्याची चिंता लवकरच मिटण्याची चिन्ह आहेत.